आणि यानंतर बातमी उस्मानाबादमधनं आहे. उस्मानाबाद Tuljapur जवळ 6 कोटी रुपये जप्त करण्यात आलेत. एका व्हॅनमध्ये हे पैसे सापडल्याचं कळतंय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय माहिती आहे?
नगरपालिका निवडणूक आहे ज्ञानदा, आणि त्यामुळे नगरपालिका निवडणुकीचे जे गस्ती पथक आहे ते जागोजागी वाहनांची तपासणी करतायत. अशाच एका तपासणी दरम्यान MH 10 D 2515 या नंबरच्या व्हॅनमधून सेलू परभणी या भागातून निघालेली सांगलीच्या दिशेने चाललेली एक गाडी पोलीस त्या वाहन पथकाला सापडली की ज्याच्यामध्ये 2-2 कोटी रुपयाचे 3 विभागणी करून जुन्या ज्या 500 आणि 1000च्या ज्या चलनातून बाद झालेल्या नोटा आहेत अशी साधारणतः 6 कोटी रुपयाची रक्कम या पथकाला सापडली. या व्हॅनच्या ड्रायव्हरचं असं म्हणणं आहे की ती सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची रक्कम आहे, परंतु एखाद्या अर्बन बँकेची जर रक्कम असेल तर त्यासोबत जी आवश्यक ती कागदपत्र आणि संरक्षण असायला पाहिजे होतं ते नव्हतं. त्यामुळं नगरपालिका पथकानं ही रक्कम ताब्यात घेऊन उस्मानाबादच्या ट्रेझरीमध्ये जमा केलेली आहे आणि व्हॅन आणि त्या व्हॅनच्या चालकाला Tuljapur पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलंय. नगरपालिका निवडणुका सुरू झाल्यापासून गेल्या 4 दिवसातली ही चौथी अशी घटना आहे की जिथे 500 आणि 1000च्या जुन्या नोटा सापडल्या. ज्ञानदा.
राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.